Kumbh rashi नवरात्रीचा हा केवळ देवीचा उपासनेचा उत्सव नसून ग्रह नक्षत्रांची हालचाल, शक्तींचा बदल आणि ब्रह्मांडातील अदृश्य कंपनाचा खेळ यांचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो. Kumbh राशीसाठी या नवरात्रीच्या समाप्तीनंतर एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली वादळ तयार होत आहे. हे वादळ केवळ हवामानापुरतेच मर्यादित नसून मानसिक, आध्यात्मिक, कौटुंबिक आणि आर्थिक पातळीवर मोठे बदल घडवणारे ठरणार आहे. या वादळात 5 गुपित गोष्टी उघडकीस येणार असून त्या तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवाहच बदलू शकतात. चला तर मग पाहूयात हे ब्रह्मांड काय संकेत देत आहे. नवरात्री नंतरचा ब्रह्मांडीय विस्फोट होईल. नवरात्री देवी दुर्गेची शक्ती पृथ्वीवर प्रखरतेने उतरते. या काळात Kumbh राशीवर शनी, गुरु आणि राहू यांचा सूक्ष्म पण तीव्र प्रभावांचा संगम होत आहे. नवरात्री संपताच ग्रहांचा हा संयोग जणू एखाद्या दडपलेल्या ऊर्जेचा जांग करतो. हे वादळ केवळ समस्या नाही, तर सत्याचा उलगडा घडणारी एक ब्रह्मांडीय प्रक्रिया आहे. त्यातील पहिली प्रक्रिया आहे घरातल्या व्यक्तींचे लपलेले चेहरे आता उघडकीस येतील. हा टप्पा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील सर्वात संवेदनशील असू शकतो. ज्या गोष्टी वर्षानुवर्षे लपवल्या गेल्या, जसे की मालमत्तेचे निर्णय, जुने वाद, न सांगितलेले आर्थिक व्यवहार, त्या अचानक समोर येतील. काही नातेवाईक किंवा मित्र तुमच्याशी केवळ स्वार्थासाठी जोडले गेले होते हे कळू शकते. तुम्हाला ज्या लोकांवर संपूर्ण विश्वास होता त्यांच्याकडूनच धक्कादायक वर्तन होऊ शकते. या उघडकीमुळे सुरुवातीला राग, नैराश्य किंवा एकटेपणा जाणवू शकतो, पण हे सत्य तुम्हाला खरी साथ देणाऱ्यांची ओळख करून देईल. उपाय म्हणजे शक्यतो कोणत्याही वादात उग्र प्रतिक्रिया देऊ नका. ध्यानधारणा व प्रार्थनेद्वारे मन स्थिर ठेवा. दुसरा आहे पैशाच्या खेळातील गुप्त हालचाली. आर्थिक बाबतीत ब्रह्मांड अचानक गुप्तद्वारे उघडणार आहे. नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंबातील कुणी केलेली गुप्त गुंतवणूक किंवा लपवलेले उत्पन्न प्रकाशात येऊ शकते. हे सकारात्मक जुनी गुंतवणूक परत मिळणे किंवा नकारात्मक असू शकते, अनपेक्षित कर्जाची जबाबदारी, दोन्ही पण असू शकते. काही Kumbh राशीच्या लोकांना सरकारी योजनातून, वारसा हक्कातून किंवा जुन्या कर्जातून अनपेक्षित पैसे मिळू शकतात. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यास मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. यावर उपाय म्हणजे प्रत्येक करार, व्यवहार आणि कागदपत्रे नीट तपासून मगच निर्णय घ्या. काळ्या तिळाचे दान केल्याने शनीची कृपा लाभेल. तिसरी प्रक्रिया आहे हृदयातील अनकथित भावना बाहेर पडतील. भावनिक जगतातील वादळ सर्वात तीव्र जाणवेल. तुमच्या मनात दडवलेल्या भावना अचानक व्यक्त करण्याची वेळ येईल. तुम्ही स्वतःहून कोणाला मनातील गोष्ट सांगू शकता किंवा कोणी तुमच्यासमोर आपलं प्रेम व्यक्त करेल. एखादा जुना प्रियकर किंवा प्रेयसी ज्याच्याशी तुमचे संबंध तुटले होते तो पुन्हा संपर्क साधू शकतो. वैवाहिक जीवनातही लपवलेल्या तक्रारी, अपेक्षा स्पष्ट बोलून दाखवाव्या लागतील.
काही जोडपी नवीन पायरीवर जाऊ शकतात, तर काहींच्या नात्यातील खोटे बंधन तुटू शकते. यावर उपाय म्हणजे संभाषण करताना प्रामाणिकपणा आणि संयम हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. चौथी प्रक्रिया आहे करिअरमध्ये अनपेक्षित निर्णय. कुंभराशीकरांसाठी व्यावसायिक क्षेत्रात मोठे बदल जवळ येत आहेत. लपवलेली नोकरीची ऑफर, अनपेक्षित पदोन्नती किंवा उच्च पदावर जाण्याचा प्रस्ताव अचानक समोर येईल. कार्यक्षेत्रात आतापर्यंत गुप्त राहिलेली राजकारणाची खेळी समोर येऊ शकते. कोणी तुमच्या पाठीमागे केलेले डाव कळू शकतात. काहींसाठी ही वेळ जुनी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय किंवा नवी दिशा निवडण्याची आहे. यावर उपाय म्हणजे जोखीम घेण्यापूर्वी गुरुजनांचा सल्ला घ्या, पण भीतीमुळे योग्य संधी गमावू नका. पाचवे आहे आध्यात्मिक शक्तीचे जागरण. हे वादळ केवळ भौतिकच नाही, ब्रह्मांड तुमचा आध्यात्मिक रूपांतर घडवणार आहे. स्वप्नात, ध्यानात किंवा अचानक भेटलेल्या साधूंमधूनही काही संदेश मिळू शकतात. हे संदेश तुमच्या भविष्यातील मोठ्या निर्णयांना दिशा देतील. मनातील जुने अपराध, पश्चाताप आणि नकारात्मकता हळूहळू विरघळेल. शनिदेव आणि देवी दुर्गेची शक्ती तुम्हाला अडचणींमधून मार्ग काढण्याची ताकद देईल. उपाय म्हणजे दररोज संध्याकाळी ओम नमः शिवाय किंवा महालक्ष्मी मंत्र 11 वेळा जप करा. यामुळे मानसिक स्थैर्य आणि अंतर्मनाची स्पष्टता वाढेल. हे पाचही बदल सुरुवातीला भयावह वादळासारखे वाटतील, पण प्रत्यक्षात ते तुमच्या जीवनातील शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. जे नाते तुटतील ते फक्त तुमच्या प्रगतीला अडथळा आणणारे होते. जे सत्य उघड होईल ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवेल. जे निर्णय घ्यावे लागतील ते तुमच्या भविष्याचा नवा मार्ग तयार करतील. ब्रह्मांड सांगतं, भयाच्या वादळातून बाहेर पडल्याशिवाय नवा सूर्योदय दिसत नाही. जे उघड होत आहे ते तुमच्या आत्मप्रकाशाचा आरंभ आहे. वादळानंतरचा उजेड. Kumbh राशीसाठी नवरात्री नंतरची नवी पहाट. नवरात्रीनंतर उलगडणारे हे भयंकर वादळ जरी मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक पातळीवर हादरे देणारे असले तरी त्यानंतर दिसणारा उजेड हा Kumbh राशीसाठी खऱ्या अर्थाने पुनर्जन्मासारखा आहे. हे फक्त एका प्रसंगाचं समाप्तीचं चिन्ह नाही, तर जीवनाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. हा उजेड कसा असेल याचा सविस्तर उलगडा दिला आहे. प्रथम आहे नात्यातील खरी मैत्री आणि आपुलकीचा प्रकाश. वादळामुळे ज्या नात्यांचे खरे स्वरूप समोर आले त्यातून खरी साथ देणाऱ्या व्यक्तींचा प्रकाश स्पष्ट होईल. आधी अस्पष्ट असलेले नाते आता अधिक दृढ होऊ लागतील. विश्वासघात उघड झाल्यानंतर ज्या मोजक्या व्यक्तींनी तुमच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार केला आहे त्यांच्यासोबतच नवी मैत्री व कौटुंबिक जिव्हाळा अधिक घट्ट बनेल. काहींसाठी ही वेळ कुटुंबातील तणाव मिटवून परस्परांचा आदर पुन्हा जपण्यासाठी असेल. संदेश, जुने गैरसमज मागे सोडून खरी आपुलकी जपण्यासाठी मन मोकळं करा. दुसरं आहे आर्थिक स्थैर्य आणि अनपेक्षित संधी मिळतील. वादळानंतर पैशांशी संबंधित अडथळे हळूहळू दूर होतील. जे कर्ज फेडण्यात अडचणी येत होत्या त्या मार्गी लागतील. काहींसाठी अचानक मिळालेली नवी नोकरी, वारसा किंवा गुंतवणुकीतून मिळणारा फायदा तुमची आर्थिक पायाभरणी मजबूत करेल.
जुन्या चुका लक्षात घेऊन तुम्ही पैशाच्या बाबतीत अधिक शहाणपणाने निर्णय घेऊ शकाल. नवीन उत्पन्न मिळणं तरी खर्चात संयम ठेवा. शनीची कृपा कायम ठेवण्यासाठी प्रत्येक कमाईतून काही भाग दानाला द्या. तिसरा आहे, हृदयाच्या गोंधळावर स्पष्टतेचा प्रकाश पडेल. वादळात उघड झालेल्या भावनिक सत्यानंतर मनातील संभ्रम संपून स्पष्टता मिळेल. अपूर्ण नात्यांबद्दल तुम्ही ठाम निर्णय घेऊ शकाल. काय टिकवायचं आणि काय सोडायचं याचं उत्तर सहज मिळेल. ज्यांच्यावरचं खरंच प्रेम आहे त्यांच्यासोबत नातं अधिक प्रगल्भ होईल. वैवाहिक जीवनात जुनी कटुता विरघळून परस्परांचा आदर व समजूतदारपणा वाढेल. क्षमा करण्याची ताकद अंगी बाळगा, यामुळे हृदय हलकं होईल आणि नवीन नात्यांसाठी जागा निर्माण होईल. चौथे आहे, करिअरमध्ये नवी दिशा आणि आत्मविश्वास गवसेल. ज्या गुप्त खेळी, ताणतणाव किंवा अनिश्चिततेने तुम्हाला आतापर्यंत रोखलं होतं ते आता संपुष्टात येईल. अनपेक्षित बदलांमुळे तुमच्या करिअरला नवी संधी मिळेल. काहींसाठी परदेशी प्रवास किंवा मोठ्या प्रकल्पाची सुरुवात होऊ शकते. आतापर्यंत लपवलेले गुण आता वरिष्ठांना दिसतील आणि पदोन्नती किंवा आर्थिक लाभाची शक्यता वाढेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना आता अधिक ठोस पायावर उभी राहील. या नव्या मार्गावर धाडसाने पावले टाका. भीतीमुळे संधी हातातून जाऊ शकते. पाचवा आहे, आध्यात्मिक उन्नती आणि अंतर्मनाची शांती. वादळानंतरचा सर्वात सुंदर प्रकाश म्हणजे आत्मशक्तीची जागृती. ध्यान, प्रार्थना किंवा योगाच्या माध्यमातून तुमच्यातील दडलेली शांतता प्रगट होईल. ब्रह्मांडाचे संकेत ओळखण्याची क्षमता वाढेल. स्वप्नांमधून किंवा योगायोगातून मिळणारे संदेश तुम्हाला भविष्यातील योग्य निर्णयांची मार्गदर्शन करतील. तुम्ही स्वतःच्या जीवनातील खऱ्या उद्दिष्टांकडे अधिक निश्चयीपणे वाटचाल कराल. दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम आणि मंत्रजप केल्यास अंतर्मनातील ऊर्जा संतुलित राहील. Kumbh rashi, वादळानंतरचा हा उजेड म्हणजे जीवनाचा नवा श्वास आहे. जे नाते तुटले ते खोट्या आधारावर होते, त्यातून मुक्त होऊन आता खरी सोबत मिळेल. जे नुकसान झालं ते ब्रह्मांडाने दिलेली शिकवण आहे, ज्यामुळे पुढील प्रवास अधिक शहाणपणाने करता येईल. तुमचं मन, तुमची आत्मा आणि तुमची स्वप्न आता नव्या उंचीवर झेप घेण्यासाठी तयार आहेत. आता ब्रह्मांडाचा अंतिम संदेश म्हणजे वादळानंतरची पहाट ही केवळ प्रकाशाची नव्हे तर पुनर्जन्माची निशाणी आहे. Kumbh राशीकरांनी आता मागे वळून पाहू नये. या उजेडात पाऊल टाकताना ब्रह्मांड स्वतः तुमच्या हातात हात घालून पुढे नेईल. नवरात्रीनंतरचे हे वादळ केवळ भौतिक बदल घडवण्यासाठी नव्हे तर तुमच्या आत्म्याचा नवा अध्याय उघडण्यासाठी आले आहे. Kumbh rashi ही नेहमीच ज्ञान, विज्ञान, प्रगती आणि मानवतेच्या उन्नतीशी जोडलेली असते. म्हणूनच ब्रह्मांड तुमच्यासाठी वेगळीच योजना आखत आहे, जी तुम्हाला आधी असंभव वाटणाऱ्या उंचीवर नेणार आहे. या संदेशांचे काही महत्त्वाचे पैलू अधिक सखोलपणे पाहूयात. आता जुन्या आवरणाचा अंत होईल. ब्रह्मांड सांगते की तुमच्या जीवनातील जे नातेसंबंध, विचारसरणी किंवा जुने भय तुम्हाला रोखून धरत होते ते आता तुटलेच पाहिजेत. हे वादळ म्हणजे जुन्या बंधनांची सफाई आहे. ज्या गोष्टी तुटल्या त्या तुमच्या आत्म्याला अधिक उजळवण्यासाठी आवश्यक होत्या. दुसरा आहे सत्याचा स्वीकार होईल. Kumbh राशीचे खरे सामर्थ्य म्हणजे सत्याला सामोरे जाण्याची ताकद. ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की प्रत्येक गुपित उघडकीस येण्यामागे एक वरदान दडलेलं आहे. जे सत्य आता समोर येईल ते तुम्हाला स्वतःचा खरा चेहरा दाखवेल. तुमच्यातील ताकद, तुमच्यातील धैर्य आणि तुमचं खऱ्या उद्दिष्टांकडे नेणारं मार्गदर्शन. तिसरे आहे दैवी संरक्षण. वादळ कितीही प्रचंड असलं तरी ब्रह्मांड सांगतं की तुम्ही दैवी छत्रछायेखाली आहात. शनिदेव तुमचा प्रत्येक निर्णयाची कसोटी घेत असले तरी त्यांचा उद्देश शिक्षा देणं नाही, तर तुम्हाला तुमच्या उच्चतम सामर्थ्यापर्यंत पोहोचणं आहे. देवी दुर्गेची शक्ती तुमचं रक्षण करत आहे, म्हणून घाबरू नका. चौथा आहे आत्मविकासाचा मार्ग. हे सर्व घडत आहे कारण तुमच्या आत्म्याला पुढच्या टप्प्यावर नेणं गरजेचं आहे. तुमच्या आतल्या सुप्त शक्तीला आता जाग्या होत आहेत. ध्यान, प्रार्थना, सृजनशीलता आणि ज्ञान मिळवण्याची ओढ यामध्ये अचानक वाढ जाणवेल. हा ब्रह्मांडाचा संकेत आहे की तुम्ही केवळ भौतिक प्रगतीसाठी नाही, तर आध्यात्मिक उंची गाठण्यासाठी जन्म घेतला आहे. पाचवा आहे नवीन युगाची सुरुवात. ब्रह्मांड Kumbh राशीला सांगतंय, तुमचं युग सुरू झालं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार Kumbh म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, ज्ञान, मानवी समानता आणि आत्मजागृतीचा काळ. नवरात्रीनंतर तुम्ही जे बदल अनुभवता आहात ते या नव्या जगात तुमची योग्य जागा निश्चित करण्यासाठी आहेत. त्याचा उपाय म्हणजे नवरात्रीनंतर शनीला काळ्या तिळाचे दान करा. प्रत्येक शुक्रवार महालक्ष्मीची आरती करून घरात गोड नैवेद्य द्या. रात्री झोपण्यापूर्वी गायत्री मंत्राचा 11 वेळा जप करावा. वादळानंतरचा नवा प्रवास हा जीवन प्रवास असेल. हे संपूर्ण घटनाक्रम फक्त एखाद्या नाटकासारखं नाही, तर तुमच्या आत्म्याचा महाप्रवास आहे. वादळामुळे आलेली धक्कादायक सत्ये, आर्थिक बदल, नात्यांमधील उलथापालथ, करिअरमधील नवे निर्णय आणि आध्यात्मिक जागरण या सर्व गोष्टी मिळून तुमच्या जीवनाचा संपूर्ण नकाशा बदलणार आहेत. ज्याने तुम्हाला दुखावलं त्यांना क्षमा करा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही अधिक मजबूत झाला आहात. त्या संधी गमावल्या असे वाटत होते त्या आता नव्या रूपात तुमच्यासमोर येतील. जे स्वप्न दूर वाटत होती ती आता प्रत्यक्षात उतरण्याची वेळ आली आहे. नवरात्रीनंतरचा उजेड तुम्हाला सांगतो, तुमची कहाणी इथंपर्यंतच मर्यादित नाही. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी अजूनही अनंत संधी तयार ठेवल्या आहेत. तुमचं मन मोकळं ठेवा, भीती मागे टाका आणि नव्या अध्यायाचं स्वागत करा. Kumbh राशीनू, तुम्ही केवळ बदल स्वीकारण्यासाठी नाही, तर बदल घडवण्यासाठी जन्माला आला आहात. हे वादळ तुमची परीक्षा नाही, तर तुमच्या तेजस्वी भविष्याकडे नेणारा दरवाजा आहे. या उजेडाकडे पाऊल टाका, कारण आता ब्रह्मांड स्वतः तुमच्या स्वप्नांचा सहप्रवासी बनला आहे.